श्रीराम जय राम जय जय राम. राजा दशरथचे पुत्र प्रभू श्रीराम नव्हते. जाणून घ्या कोण होते राजा दशरथचे खरे पुत्र. दर्शक मित्रांनो, ज्यांना तुम्ही प्रभू श्रीराम म्हणता ते खरोखरच राजा दशरथचे पुत्र होते का? म्हणतात ना, इतिहास तो नाही जो पुस्तकांमध्ये लिहिलेला असतो, तर तो असतो जो लपवलेला असतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की एक असा राजा दशरथ ज्यांच्या तीन तीन राण्या होत्या, तरीही त्यांना अनेक वर्ष मुलं झाली नाही आणि जेव्हा मुलं झाली ती देखील एका यज्ञानंतर. हे फक्त एक धार्मिक कथा आहे का, की यामध्ये लपलेलं आहे एक रहस्य जे आजपर्यंत तुमच्यापासून लपवलेलं आहे? कोण होते प्रभू श्रीराम? खरोखरच ते दशरथचे जैविक पुत्र होते का, की हा एक फार मोठा कट होता राजमहालाच्या आतला? आज आपण उघडणार आहोत ते पान जो कदाचित कोणीही आजपर्यंत तुमच्या डोळ्यासमोर उघडलेलं नाही. एक अशी सत्यता जी रामायणाकडे एक वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहायला भाग पाडेल. तर लक्षपूर्वक ऐका, कारण आता सुरू होते रामायणाची खऱ्या अर्थाने कथा. जर प्रभू श्रीराम यांचे वडील दशरथ नव्हते तर मग प्रभू श्रीराम यांचे वडील कोण होते? मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे ऐकता तेव्हा नक्कीच तुमच्या मनात एक फार मोठा प्रश्न उभा राहतो आणि तुम्हीही आश्चर्यचकित होतात. मनात हा भ्रमही निर्माण होतो की हे कसं शक्य आहे? तुम्ही विचार करत असाल की ही तर पूर्णपणे खोटी गोष्ट आहे. प्रभू श्रीराम दशरथ यांचे पुत्र असू शकत नाहीत. अखेर कोणी असं कसं म्हणू शकतं की प्रभू श्रीराम दशरथांचे पुत्र नाहीत? तुम्ही जे विचार करत आहात ते अगदी स्वाभाविक आहे, पण मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे तीही एक गूढ आणि दिव्य रहस्य आहे. हे खरं आहे की समाजाच्या नजरेत आणि संसाराच्या दृष्टिकोनातून भगवान श्रीराम हे दशरथजींचे पुत्र मानले जातात, पण एक आणखीन एक सत्य आहे जे जाणून घेणे फार आवश्यक आहे. प्रभू श्रीराम खरोखरच राजा दशरथ यांचे पुत्र नव्हते? आता तुम्ही विचार कराल की हे कसं शक्य आहे? तर चला या दिव्य रहस्याला भक्तिभावाने समजून घेऊया. सर्व लोक प्रभू श्रीराम यांना दशरथजींचे पुत्र मानतात आणि मानायलाही हवं, कारण हीच जगाची धारणा आहे. पण यामागे एक अलौकिक सत्य लपलेलं आहे. जर तुम्ही हे रहस्य समजून घ्यायचे ठरवले आहे तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लक्षपूर्वक ऐका. तेव्हाच तुम्हाला खरी माहिती मिळेल की खरोखरच प्रभू श्रीराम कोणाचे पुत्र होते. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही खरोखरच प्रभू श्रीराम यांचे भक्त असाल तर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मित्रांनो, ही त्या काळाची गोष्ट आहे जेव्हा अयोध्येचे महाराज दशरथ देवतांची मदत करण्यासाठी स्वर्गलोकात गेले होते. देवता आणि राक्षसांमध्ये घनघोर संग्राम सुरू होता. तेव्हा देवतांचा विजय निश्चित करण्यासाठी महाराज दशरथ स्वर्गात जाऊन असुरांशी युद्ध करतात आणि अखेर देवतांना विजय मिळतो. जेव्हा देवतांना विजय मिळतो तेव्हा ते महाराज दशरथ यांना म्हणतात, हे राजन, आता आपण आपल्या लोकात परत जा. आपण पृथ्वीवर परत जाऊ शकता. देवतांची आज्ञा घेऊन दशरथजी पृथ्वीवर परत येऊ लागले. जेव्हा ते अयोध्येकडे येत होते तेव्हा रस्त्यात त्यांनी एक अद्भुत काळा पुरुष पाहिला, जो अंतरिक्षात उभा होता आणि दशरथांकडे पाठ करून उभा होता. त्याला पाहून दशरथ तिथेच थांबले आणि म्हणाले, अरे भाऊ, तू कोण आहेस? माझ्याकडे तोंड का करत नाहीस? तुला माहीत नाही का की मीच तो दशरथ आहे ज्याने देवतांच्या विजयासाठी असुरांशी युद्ध केलं? तू मला ओळखत नाहीस का? त्या काळ्या पुरुषाने शांतपणे उत्तर दिले, हे दशरथ, आपण मला विचारू नका की मी कोण आहे. आपण आपल्या मार्गाने चला, आपल्या राज्यात परत जा. मी कोण आहे हे जाणून घेणे आपल्यासाठी योग्य नाही. पण दशरथजी अडून होते. ते म्हणाले, का जाणून घेऊ नये की तू कोण आहेस? जेव्हा सर्व काही ठीक आहे तर मग माझ्याकडे चेहरा का करत नाहीस? माझ्याकडे पाहण्यात काही दोष आहे का? तेव्हा तो काळा पुरुष म्हणाला, हे राजन, कृपया माझं म्हणणं समजून घ्या. आपण एक पुण्यात्मा आहात, धर्मनिष्ठ आहात. मी आपल्याकडे पाहू इच्छित नाही, कारण माझी दृष्टी अत्यंत भारी आहे. जर मी आपल्याकडे पाहिले तर अनर्थ होऊ शकतो, म्हणून कृपया आपल्या मार्गाने पुढे जा. पण दशरथजी यांनी पुन्हा आग्रह केला, हे भाऊ, कृपया सांगा, अशी कोणती गोष्ट आहे? आपण माझ्याकडे दृष्टी का टाकू इच्छित नाही? आपण कोण आहात? माझ्यात असं काय दोष आहे की आपण माझं मुख पाहू इच्छित नाही? आणि मग तो काळा पुरुष म्हणाला, हे दशरथ, आता असं वाटतं की तू विचारल्याशिवाय इथून जाणार नाहीस. तू हट्ट धरला आहेस आणि जेव्हा तू हट्टच धरला आहेस तर ऐक, मी शनिदेव आहे आणि म्हणून मी माझी दृष्टी तुझ्यावर टाकू इच्छित नाही, कारण तू एक धर्मात्मा राजा आहेस. तू देवतांच्या बाजूने युद्ध केलंस, त्यांना विजय मिळवून दिलास. तू परोपकारी आहेस. मी जाणतो तू महान आहेस, पण माझी दृष्टी खूप भारी आहे. जर मी तुझ्यावर माझी दृष्टी टाकली तर तुझ्यासोबत काहीतरी अनर्थ होऊ शकतो. तू माझी दृष्टी सहन करू शकणार नाहीस.
तुझे प्राणसुद्धा जाऊ शकतात आणि काही गंभीर गंभीर हानीही होऊ शकते. म्हणून माझ्याशी आग्रह करू नकोस, आपल्या मार्गाने पुढे जा. पण जेव्हा दशरथ हे ऐकतात की समोर शनिदेव आहेत, तेव्हा ते आणखीन दृढ होतात. ते भक्तिभावाने म्हणतात, हे शनिदेव, आता तर तुम्हाला तुमचा चेहरा दाखवावाच लागेल आणि मलाही तुम्हाला पाहावंच लागेल. जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी माझ्यावर टाकणार नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. कृपया माझ्याकडे आपला चेहरा वळवा. शनिदेव पुन्हा निवेदन करतात, हे दशरथ, तुम्ही पुन्हा पुन्हा का हट्ट धरत आहात? जर मी दृष्टी टाकली आणि तुम्हाला काही झालं तर त्यासाठी उत्तरदायी कोण असेल? कृपया परत जा. तेव्हा दशरथ मोठ्या भावनेने म्हणाले, हे शनिदेव, आपण काळजी करू नका. जर मला काहीही झालं तर त्याची जबाबदारी माझी असेल. मी स्वतः सर्व सहन करीन. मला काही तक्रार नसेल. मित्रांनो, दशरथजींचं हे म्हणणं एक प्रकारे जिद्द आणि थोडा अभिमानातून झालं. म्हणतात ना, जेव्हा एखादा वीर पुरुष मोठी मोठी कामं करतो, तो युद्ध असो वा कठीण परिस्थिती, तेव्हा त्याच्यामध्ये थोडा अहम येतोच. दशरथही त्याच भावनेतून म्हणाले, हे देव, आपण काळजी करू नका, दृष्टी टाका, जबाबदारी माझी असेल. शनिदेव यांनी वारंवार मनाई केली, पण दशरथ काही ऐकायला तयार नव्हते. आणि जेव्हा त्यांनी खूप हट्ट केला तेव्हा अखेरीस शनिदेवांनी आपली दृष्टी दशरथांवर टाकली. त्यावेळी दशरथ रथावर बसलेले होते. जशीच ती दृष्टी पडली ते क्षणार्धात बेशुद्ध होऊन रथावरून खाली कोसळले. आता दशरथ आकाशातून खाली पडत होते. त्यावेळी गृध्राज जटायू आकाशात उडत होते. त्यांनी पाहिले की एक पुरुष वरून खाली पडत आहे. जटायूंनी तात्काळ आपल्या मजबूत पंजांनी दशरथांना पकडले आणि हळूहळू त्यांना पृथ्वीवर सुरक्षित उतरवले. दशरथ अजूनही बेशुद्ध अवस्थेत होते. जटायूंनी त्यांना ओळखले. थोड्या वेळाने दशरथांना शुद्ध आली. डोळे उघडताच समोर जटायूंना पाहून भावनाविवश होऊन म्हणाले, हे गृध्राज जटायू, मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तुम्ही माझा जीव वाचवला. तुम्ही आमचे रक्षक आहात. कृपया तुम्हाला जे काही हवे असेल ते मागा. मी वचन देतो ते तुम्हाला देईन. जटायूंनी नम्रपणे उत्तर दिले, हे महाराज, जर आपण खरंच प्रसन्न असाल आणि मला काही द्यायचे असेल तर मी एकच विनंती करतो. दशरथ म्हणाले, निसंकोच मागा. जटायू, तुम्ही जे केले त्याच्याबद्दल मी तुम्हाला जे काही हवे असेल ते देईन. जटायू म्हणाले, हे राजन, मला ना राज्य हवं आहे ना धन. फक्त एकच विनंती आहे. जर तुम्हाला कधी संतान झालं तर तुमचं जे सर्वात मोठं मूल असेल ते पुत्र मला द्या.
दशरथांनी वचन दिलं, हे गृध्राज, सध्या माझी काहीही संतान नाही, पण भविष्यात जर संतान झाली तर माझं जे मोठं पुत्र असेल तो तुझा असेल, तो तुझाच पुत्र म्हणवेल, माझा नाही, हे मी तुला वचन देतो. आणि मग दशरथ अयोध्येला परतले. वेळ पुढे गेला आणि प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला. जेव्हा प्रभू श्रीराम प्रकट झाले तेव्हा दशरथांना आपलं वचन आठवलं आणि त्यांनी गृध्राज जटायूंना बोलावलं. ते म्हणाले, हे गृध्राज, हा घ्या आमचा मोठा पुत्र प्रभू श्रीराम. जसं वचन दिलं होतं तसं मी तुम्हाला त्यांना सोपवत आहे. हा आता तुमचा पुत्र आहे. जटायूंनी शांतपणे उत्तर दिलं, हे महाराज, अजून वेळ आलेली नाही. वेळ येईल तेव्हा मी माझा पुत्र घेऊन जाईन. सध्या तुम्ही त्याचे पालनपोषण करा. दशरथ म्हणाले, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रिय मित्रांनो, गृध्राज जटायू तिथून निघून गेले आणि राजा दशरथ प्रभू श्रीरामांचे पालनपोषण करू लागले. या प्रकारे जे प्रभू श्रीराम होते ते दशरथांचे नव्हते, तर जटायूंचे पुत्र होते. प्रभू श्रीराम या पृथ्वीवर मर्यादा पुरुषोत्तम म्हणून अवतरित झाले. ते खरोखरच जटायूजींची अमानत होते, एक ठेव होती जिला राजा दशरथ यांनी खूप जपून ठेवले. दशरथांना माहीत होते की आमचे जे मोठे पुत्र आहेत प्रभू श्रीराम, ते आमचं असूनही आमचे नाहीत, ते जटायूंचे पुत्र आहेत, कारण त्यांनी वचन दिले होते. आता तुम्हाला मनात ही शंका येत असेल की असं कसं शक्य आहे? तर चला मी तुम्हाला काही पुरावे सांगते. जेव्हा महर्षी विश्वामित्रांना हे समजलं की प्रभू श्रीराम यांचा अवतार झाला आहे, तेव्हा ते थेट अयोध्येला पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी राजा दशरथ यांना सांगितले, हे अवध नरेश, मला तुमचे मोठे पुत्र प्रभू श्रीराम यांची आवश्यकता आहे. त्यावेळी राजा दशरथ यांना 4 पुत्र होते, प्रभू श्रीराम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. पण जेव्हा विश्वामित्र यांनी फक्त प्रभू श्रीराम यांनाच मागितले तेव्हा दशरथजी व्याकुळ झाले. ते प्रभू श्रीराम यांना देण्यास नकार देऊ लागले. आता तुलसीदासजींनी या प्रसंगाला सुंदर चौपायामध्ये व्यक्त केले आहे. दशरथ म्हणाले, मैंने में चार सुन पाये, परंतु ब्राह्मण दे आपण जो मांग की है व विचार कर नहीं की. ते म्हणतात, माझ्यासाठी हे चारही पुत्र प्राणापेक्षा प्रिय आहेत, पण प्रभू श्रीराम यांना देणे हे माझ्याच्याने होणार नाही. तुलसीदास लिहितात, सबसुत मोहे प्राण की नाई, प्रभू श्रीराम देत न बने गोसाई. म्हणजे माझ्यासाठी सर्व पुत्र समान आहेत, पण प्रभू श्रीराम यांना देताना माझं हृदय थरथर कापत आहे, मी त्यांना देऊ शकत नाही. आता मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, अखेर असं का? जेव्हा चारही पुत्र प्राणप्रिय आहेत तर मग फक्त प्रभू श्रीराम यांनाच का देऊ शकत नव्हते?
याचं कारण हेच होतं की श्रीराम जटायूंचे ठेव होते. दशरथ यांच्याजवळ ठेवलेली एक अमानत होती आणि कोणीही प्रामाणिक व्यक्ती कधीही दुसऱ्याची अमानत तिसऱ्याला देऊ शकत नाही. जसं एखादा मित्र आपली मौल्यवान वस्तू तुमच्याकडे ठेवून जाईल आणि एखादा तिसरा व्यक्ती येऊन ती मागेल, तर तुम्ही तेच म्हणाल ना की ही आमची नाही, दुसऱ्याची वस्तू आहे, आम्ही देऊ शकत नाही. अगदी असंच राजा दशरथांनीही म्हटलं, प्रभू श्रीराम यांना देणे माझ्याच्याने शक्य होणार नाही, कारण ते माझे पुत्र नाहीत, ते दुसऱ्याची अमानत आहे. चला आता अजून एक पुराव्याकडे जाऊया. जेव्हा प्रभू श्रीराम यांना वनवास झाला तेव्हा ते माता सीता आणि लक्ष्मण यांच्यासह वनात गेले. भरत आणि शत्रुघ्न घरी राहिले. काही काळाने राजा दशरथ स्वर्गवासी झाले. आपल्या हिंदू धर्मात एक परंपरा आहे, वडिलांच्या निधनानंतर प्रेताग्नी मोठ्या किंवा सगळ्यात लहान पुत्राने द्यावी लागते. आता प्रभू श्रीराम घरी नव्हते, वनात होते. सगळ्यात लहान पुत्र शत्रुघ्न होता, तर दाह संस्कार शत्रुघ्नने करायला हवा होता, पण कोणी केला? भरतने. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, भरतला हा अधिकार का मिळाला? कारण भरत खरोखरच दशरथांचे मोठे पुत्र होते आणि तिकडे जे प्रभू श्रीराम होते ते दशरथांचे नव्हते, तर जटायूंचे पुत्र होते. याच कारणामुळे भरतने आपल्या वडिलांचा राजा दशरथ यांचा दाह संस्कार केला. आणि जेव्हा जटायू यांचे निधन झालं, ज्यांच्या स्वतःच्या घरात अनेक पुत्र होते, तेव्हा अंतिम संस्कार कोणी केला? प्रभू श्रीराम यांनी. का? कारण प्रभू श्रीराम जटायूंचे वचनबद्ध पुत्र होते. राजा दशरथांकडून घेतलेलं वचन पूर्ण झालं होतं. प्रभू श्रीराम यांनी जटायूला खांदा दिला, त्यांनी मुखाग्नी दिला. हे त्यांच्या पुत्र असल्याचे सर्वात मोठे प्रमाण होतं. आता मित्रांनो, तुलसीदासजींच्या या चौपाया आणि घटना जर आपण श्रद्धेने आणि भक्तीने थोडा खोल भावनेने पाहिल्या तर हे स्पष्ट होतं की प्रभू श्रीरामजी खरं तर राजा दशरथजींचे नव्हते, तर जटायूंचे पुत्र होते. दशरथ यांच्या घरी ते एक ठेव म्हणून आले होते, एक अमानत होती. तिकडे भरतने दशरथांचे संस्कार केले, इकडे प्रभू श्रीरामांनी जटायूंचे. तर मित्रांनो, मला आशा आहे की ही दिव्य माहिती तुमच्या हृदयात घर केली असेल. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर कमेंटमध्ये जय प्रभू श्रीराम नक्की लिहा. श्रीराम जय राम जय जय राम.